दारू पिल्याचे मालकाला नाव का सांगितले या मारहाणीत एकाचा मृत्यू झाला. सदर घटना मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान अंबाजोगाई शिवारामध्ये घडली आहे. आज गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. रामकिशन भैयालाल पाल वय पंचेचाळीस वर्ष, राहणार ओरछा, मध्य प्रदेश असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी बर्दापूर पोलिसांनी संशयित आरोपी उमेश हर हरनाम गोस्वामी वय अठरा वर्ष, राहणार इंदोर, मध्य प्रदेश याला अटक केली आहे. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यात विद्युत खांबावरील तारा ओढण्याच्या कामावर मध्य प्रदेश येथील मजूर कामावर आहेत. दरम्यान उमेश गोस्वामी हा दारू पिऊन कामावर आला होता. याबाबत रामकिशन पाल याने याबाबतची कंपनी मालकाला सांगितले होते. याचाच मनात राग धरून मंगळवारी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान बर्दापूर शिवारात काम सुरू असताना उमेशने लोखंडी बतईने छातीत खोलवर मारून रामकिशनचा खून केला. या प्रकरणी अतुल रमेश घुले राहणार दवणगाव, तालुका रेणापूर यांच्या फिर्यादीवरून बर्दापूर पोलीस ठाण्यात संशयित आरोपीवर गुन्हा नोंद करण्यात आला. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार ससाने हे करत आहेत.